पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चौफेर विकास करून देशाला स्वावलंबी बनविल्याने जगाचे लक्ष भारताकडे लागले आहे. भाजपचे उमेदवार राम सातपुते उपरा म्हणून विरोधकांकडून जनतेची दिशाभूल करण्यात येत आहे. दक्षिणच्या मतदारांनी तीन वेळा शिंदे घराण्याला नाकारल्यानंतर प्रणिती शिंदे यांनी लोकसभेसाठी उमेदवारी दाखल करून मतदारांचा अपमान केला आहे. त्यामुळे चौथ्या वेळीही शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागेल, असे आमदार सुभाष देशमुख यांनी म्हटले आहे. मंद्रुप येथील प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते, प्रदेश उपाध्यक्ष विकास भेंडे, हनुमंत कुलकर्णी, डॉक्टर चेनगोंडा हविनाळे, आप्पासाहेब पाटील वडकबाळकर, हेमंतकुमार स्वामी, मळसिद्ध मुगळे, गौरीशंकर मेनकुदले, विश्वनाथ हिरेमठ, यतीन शहा, शिवपुत्र जोडमोटे, शिवानंद लोभे, नितीन रणखांबे, सुरेश टेळे, दयानंद खाडे, अंबिका पाटील, संगप्पा केरके, संदीप टेळे, प्रशांत कडते, शिवराज कालदे आदी उपस्थित होते.